एका राजानं दोन गरुडाची पिलं आणली. एक आकाशात भराऱ्या मारायला लागला, दुसरा मात्र जागाच सोडेना. राजानं दौंडी दिली, जो कुणी या गरुडाच्या पिलाला उडायला शिकवेल त्याला अर्ध राज्य बक्षीस दिलं जाईल. असंख्याने प्रयत्न केले, असंख्य धडपडले, पण ते गरुड जागेवरूनच हलेना. अहो, ते गरुड आहे, त्याचा जन्मजात नैसर्गिक गुण आहे भराऱ्या घ्यायचा, त्यांना भरारी घेतली पाहिजे. गरुड असून जागा सोडत नाही. एका शेतकऱ्याने ही दौंडी ऐकली आणि शेतकरी राजांकडे आला, मी करू का प्रयत्न महाराज? महाराज म्हणले, कर. आणि दुसऱ्या क्षणाला त्या शेतकऱ्यानं तो गरुड बसला होता ती फांदी मोडून टाकली. फांदी मोडली तसा गरुड झेपावला आणि सरळ आसमानात भराऱ्या मारायला लागला. त्या राजाला काही कळेना, अरे असं काय केलंस? असंख्य लोक आले आले आले, पण काही जमलं नाही, तुला कसं साधलं? शेतकरी म्हणला, काही नाही.